पुस्तक पाहिजे. त्या रेखा मावशीचा धडा कोणता आहे? आता मला त्या धड्याचं नाव बी नाही आठवत आहे. दहावीचा. पुढे घ्या सर. लिंबाचा रस तर मला अमृतासारखा वाटू लागला. सर, हा लिंबा शब्द चुकीचा लिहिलाय, याला पहिली विलांटी येईल. आणि हा वाटू मला अमृतासारखा वाटू लागला.
जळगाव जिल्ह्यात दहावीच्या परीक्षेत कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालाय. सोमवारी एका परीक्षा केंद्रावर शिक्षिकेनेच पेपर फोडून विद्यार्थ्यांना कॉपी पुरवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यामुळे शिक्षण विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. शुक्रवारी राज्यात दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली. प्रशासनाने कॉपीमुक्त अभियान राबवणार असल्याचे सांगितले होते. पण जळगावमधील परीक्षा केंद्रांवर सर्रासपणे कॉपी पुरवली जात असल्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. काही तरुण परीक्षा केंद्रात जाऊन विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत असल्याचे दिसून आले. प्रशासनाने या केंद्रांवर कोणतीही कार्यवाही केली नाही. yawal तालुक्यातील किनगाव येथील एका शाळेतील परीक्षा केंद्रांवर शिक्षिकेने प्रश्नपत्रिकेचे फोटो काढून विद्यार्थ्यांना उत्तरे पुरवल्याचा व्हिडिओ समोर आलाय. परीक्षा केंद्राबाहेर एका शिक्षिका मोबाईलमध्ये प्रश्नपत्रिकेचे फोटो पाहून एका तरुणाला उत्तरे सांगत आहेत, तर दुसरी शिक्षिका त्याच्या बाजूला बसून आहे. प्रश्नपत्रिकेतील उत्तरे एका कागदावर लिहून विद्यार्थ्यांना पुरवली जात आहेत. शिक्षिकेच्या मोबाईलमध्ये प्रश्नपत्रिकेचे फोटो कसे आले? पोलीस बंदोबस्त असताना कॉपी कशी पुरवली गेली? परीक्षा केंद्रांवरील अधिकारी कर्मचारी काय करत होते? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कॉपीमुक्त अभियान राबवण्याचा दावा करणारे प्रशासन जळगाव जिल्ह्यात अपयशी ठरले आहे. शिक्षण मंत्री आणि जिल्हा प्रशासन या परीक्षा केंद्रांवर काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. याबाबत जिल्हा कार्यकारी अधिकारी अंकित, शिक्षण अधिकारी कल्पना चव्हाण आणि पोलीस अधीक्षक यांनी अधिक माहिती दिली आहे. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
या व्हिडिओ आमच्या समोर आलेला आहे. आज दुपारी आम्हाला हे व्हिडिओ प्रसार माध्यमाच्या अनुषंगाने दिसलेला आहे आणि त्यामध्ये मी लगेच माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्याला सूचना दिलेली आहे. ते जे शिक्षक आहे व्हिडिओमध्ये त्यांची पण आयडेंटिटी ची खात्री झालेली आहे, ते कोणते संस्थाचे आहे ते पण खात्री झालेलं आहे आणि लगेच ते व्हिडिओची खात्री करून ते तपासून एफ आय आर आणि पुढील जे शिस्तभंग कारवाई आहे ते करण्याबद्दल माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्याला आम्ही सूचना दिलेली आहे. यामध्ये जर संस्थाचा इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याच्यावर पण कठोर कठोर कारवाई केली जाईल. या व्हिडिओ व्हिडिओमध्ये प्राथमिक दर्शनी जे टीचर आहे ते जे चिटिंगच्या प्रोसेस आहे त्यामध्ये इन्व्हॉल्ड असल्याची संदिग्धता आहे आणि त्यांची आयडेंटिटीची खात्री असल्यामुळे त्यांच्या त्यांना विचारून आणि ते व्हिडिओची तपासणी करून त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करणार आहे.
पासूनच केंद्र संचालकाच्या परिरक्षकांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची बैठक घेण्यात आली. त्यानंतर पूर्ण विभागाच्या बैठे पथक असोत या भरारी पथक असोत यांच्या बैठका घेऊन आपल्याला कॉपीमुक्त अभियान यशस्वीरित्या राबवण्याच्या कडक सूचना देण्यात आलेल्या होत्या सर. सर, प्रशासनाकडून शंभर टक्के प्रयत्न सुरू आहेत, मात्र अशा काही घटना आहेत त्यावर निश्चितच कारवाई करण्यात येईल सर. सर, एका व्हिडिओ मार्फत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांनी तो व्हिडिओ मला पाठवला, त्यावरून ही माहिती मला मिळाली सर. त्या व्हिडिओमध्ये जे काही आहे त्या संदर्भात गट शिक्षणाधिकारी चौकशी करून तो अहवाल मला सादर करता येईल. अहवाल प्राप्त झाल्यानंतर चौकशी अहवालात जे निष्पन्न होईल त्यानुसार कारवाई निश्चितच होईल सर.
अ, आज एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. ही जे व्हिडिओ आहे अ, जळगाव जिल्ह्यामध्ये किनगाव yawal तालुक्यातलं व्हिडिओ आहे. ही जे व्हिडिओमध्ये एका अ, ऑटोमध्ये तीन लोक बसून एक क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्याचं अ, चालू होते आणि ह्याचं आम्ही प्राथमिक माहिती घेतलं. ही जे व्हिडिओ आहे एक्झामिनेशन सेंटरपासून खूप लांब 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 होते ही जे व्हिडिओ ऑटोचं लोकेशन. आणि त्याच्यानंतर एज्युकेशन डिपार्टमेंटचा आम्ही संपर्क केलेला आहे. त्यांनी आता एफ आय आर आपला पोलीस स्टेशनला दिलं. एफ आय आरमधून आम्ही एफ आय आर दाखल केलं Maharashtra Prevention of Malpractices Act nineteen eighty two अनुसार. आणि एफ आय आर आता दाखल झाल्यानंतर जे कोण नेमका कोण होता या विषयावर नाव घेणं आणि आणखीन कोण कोण इन्व्हॉल्ड आहे आणि यांना नेमकं क्वेश्चन पेपर कुठून भेटलं ही सर्व विषयावर आमचा तपास चालू आहे. ते व्हिडिओमध्ये तर दिसते अ, दोन महिला दोन पुरुष दिसत आहेत. म्हणजे आता एक्झॅक्टली कोण आहे ही सर्व नाव वगैरे घेणं आमचं चालू आहे.